नमस्कार, मी अनुराधा पोद्दार. आज मी माझी मैत्रीण संध्या केतकर यांच्या खास त्यांचं जे प्रदर्शन आहे त्याच्यासाठी मी इथे भेट द्यायला आलेली आहे. अतिशय सुंदर असं हे प्रदर्शन आपण सगळे पाहत आहातच. गेट्स अँड बियॉन्ड असं त्यांचं जे प्रदर्शनाचं खास त्यांनी हा विषय घेतलेला आहे. आणि आपण पाहिलं तर आपण नेहमी गेट बघत असतो, पण चित्रकाराची जी दृष्टी आहे, कलाकाराची जी दृष्टी आहे की त्याच्यापेक्षाही वेगळं जे आहे ते इथे मॅडमनी चित्रामध्ये सगळं बंदिस्त केलेलं आपल्याला दिसतंय. वेगवेगळ्या प्रकारचे गेट्स खरोखर आपण नेहमी पाहतो, पण गंगेच्या घाटावर पाहताना सुद्धा उलट्या बाजूनी जर पाहिलं म्हणजे तिथे त्या पायऱ्या जिथे संपतात तिथून त्यांनी गेटकडे पाहिलं की त्याची एक वेगळी दृष्टी जी आहे ती त्यांना नेहमी जाणवते. गेल्या वेळचा सुद्धा त्यांचा विषय असाच होता, वेगवेगळ्या घरांचं म्हणजे अगदी प्राचीन अशी पूर्वीपासूनची चालत आलेली जी घरं होती किंवा वेगवेगळ्या प्रकारचे गेट्स होते वेगवेगळे, ते सुद्धा केलेले होते.
घरं, गेट्स वेगवेगळे,
म्हणजे नरेंद्र मोदीजीसुद्धा जिथे जाऊन आलेले आहेत ते त्यांनी तुम्ही काशी विश्वेश्वराचं तर ते त्यांनी त्याचं उद्घाटन केलं, ते गेटसुद्धा मॅडमच्या दृष्टिकोनातनं कसं वेगळं दिसतं हे आपल्याला इथे आल्यावर जाणवत राहतं.
काशी विश्व.
प्रत्येक चित्रातली वेगळी कलाकुसरही तुम्हाला जाणवेल. एक चित्र त्यातला कुठलाही एक छोटासा भागसुद्धा दुसऱ्या चित्रासारखा नाही आहे, हे मॅडमचं खरोखर वैशिष्ट्य आहे. मॅडमनी 15 वर्ष म्हणजे आम्ही SNDT दोघींनी एकमेकींबरोबर काम केलेलं होतं आणि त्याच्यानंतरसुद्धा म्हणजे मॅडम थांबल्या नाही आहेत. त्यांचं पुण्यालासुद्धा 2 प्रदर्शनं झालेली होती, जहांगीर आर्ट गॅलरीत झालेलं आहे, बजाजमध्ये झालेलं आहे आणि इथेसुद्धा 2 प्रदर्शनं झाली आहेत. आणि प्रत्येक प्रदर्शनामध्ये त्या एक वेगळा विषय घेतात आणि त्या पद्धतीने त्यांची पेंटिंग्स जी आहेत ती आपल्याला इथे साकारलेली दिसतात. मी मॅडमचं अभिनंदन करते आणि अशी एक इच्छा व्यक्त करते की बऱ्याच लोक म्हणजे खूप साऱ्या लोकांनी याचा आस्वाद घ्यावा, यावं इथे, ही पेंटिंग्स पाहावी आणि विकतही घ्यावी. धन्यवाद.
Thank you. आनंद तर होतोच आहे. माझी जी काही कला आहे ती लोकांसमोर मांडायला मला हवी होती. हे आता तिसरं मोठं प्रदर्शन, सोलोच आहेत माझी सगळी, ग्रुप शो मी कधी केले नाही, त्यामुळे मला आनंद होतो ही सगळी चित्र बघायला. आता थोडा वयाचा प्रॉब्लेम असल्यामुळे हे सोलोचं माझं शेवटचं प्रदर्शन असेल असं मी सांगते. ग्रुप शोमध्ये भाग घेतला तर घेऊ शकेन, पण नाही आता एवढी कामं होत. पण हेच असं की फिरले मी बरेच ठिकाणी हिस्टॉरिकलला, पण असं सगळी मोडकी तोडकी गेट्स बघितली, तर काही काही तर अगदी स्मशानासारखी दिसतात. तर मला ते डोक्यात हे होतं की नाही, की त्याच्या आधी जर ते सुंदर होतं ते कसं दिसत असेल.
तर ते आता ठेवायला पाहिजेत जतन. म्हणजे साधारणतः राजस्थानात जर फिरलो ना तर त्याच्यामध्ये काय होतं, तिथे सगळं ठेवलेली आहेत छान, तिथे बघायला मजा येते. पण तुम्ही महाराष्ट्र वगैरे इकडे गेलात तर एवढी दिसत नाहीत तुम्हाला, ठेवलेलं नाही आहे, संवर्धन त्याचं नीट झालं नाही आहे. ते करावं ही कळकळीची इच्छा आहे. आणि दारूसुद्धा पितात, तिच्यावर लिहून ठेवतात, ते पण कुठेतरी थांबवा लोकांनी, लोकांनीच करायला पाहिजे, सरकार काही करणार नाही आहे. त्यांनाच असं वाटलं पाहिजे की हा जो छान ठेवा आहे तो नीट जपून ठेवला पाहिजे, एवढंच सांगायची इच्छा.
तुम्ही चित्र काढली तेव्हा तुम्ही प्रत्यक्ष भेट दिली त्या ठिकाणी की तुम्ही?
हो, 75% ठिकाणी मी गेलेली आहे. काही नुसती ऐकलं, मी हिस्ट्री विषय शिकवत असल्यामुळे इंडियन वेस्टर्न दोन्ही शिकवत होते, त्यामुळे त्याच्यात मी वर्णनं वाचली होती. त्यामुळे मला असं वाटलं की हे सुंदर आहे गेट, मग मी ते गुगलवरनं शोधलं आणि फोटोवरनं केलेलं आहे.
बऱ्याच ठिकाणचं आपण पाहतो की मंदिर आणि किल्ले, गड्स वगैरे असेच जास्त करून असे वगैरे असे तुम्ही केले.
हो, काही वेस्टर्नची पण आहेत. हां,
बाकी ठिकाणी इतर आवड इतर काही गेले नाही का? राजमहाल वगैरे असा किंवा असं?
नाही, ताजमहालचं सुद्धा नाही मला आवडलं गेट करावंसं, <laughs> कारण हिस्ट्री माहिती आहे मला. <laughs> म्हणून म्हटलं ना, मी हिस्ट्रीचीच असल्यामुळे मला माहिती आहे, ज्याचं करावंसं वाटलं तेच मी केलेलं आहे.
अच्छा, हे फक्त महाराष्ट्रातच की इतर ठिकाणी सुद्धा?
नाही, इतर ठिकाणची पण आहेत ना, म्हणजे आता देशातली पण आहे, बाहेरच्या देशातली पण आहेत.
इतर देशातली पण आहेत.
आता ते जे गेट आहे तिकडचं, जी आर्च आहे ती फक्त विटांची, म्हणजे स्पेशल आहे, बारीक बारीक विटा नुसत्या उभ्या केलेल्या आहेत आणि आपलं कॉन्क्रीटच्या याने स्कल्पचर बनवलं आहे. त्यामुळे प्रत्येकाचं काहीतरी वेगळेपण आहे. तर काय गॉथिकचं हे जे आहे, तुम्ही जे व्हिटीला जे बघता गॉथिक आर्च, ती हिस्ट्रीमध्ये आल्यानंतर त्यांनी ते सुरुवात केली. तर हे तिथे नोत्रदाम जे चर्च आहे पॅरिसला, त्याचं ते गेट आहे.
आता काही चित्र उभी वाटतं, काही चित्र तुम्ही कलरफुल केली वगैरे, म्हणजे ते त्या मागचं कारण काय असेल?
कलरफुल. हां, म्हणजे ते कारण काही नाही, मी आधी प्लेन पण करत होते आणि मेन सब्जेक्टला शेडिंग करत होते. पण नंतर असं माझ्या लक्षात आलं करताना की आपण आकाशाला पण जर दिला तर अजून चांगलं दिसतंय. त्यामुळे अलीकडची चित्र मी तशी केलेत, काही थोडीशी आधीची आहेत त्याला आकाश प्लेन दिसेल तुम्हाला, पण जे आता नवीन केलंय त्याला वरपासून खालपर्यंत सगळ्या लाईन्स मारून काम केलंय. ते थोडं किचकट काम आहे, जे अजून माझा हात थरथरत नाहीये तोपर्यंत ते होऊ शकतंय, कारण थरथरला की त्या लाईन्सचा इफेक्ट येणार नाही.
या आधी तुमचे बरेच एक्झिबिशन झाले जहांगीरला, इतर ठिकाणी, कसा रिस्पॉन्स मिळाला आतापर्यंत?
हो हो, चांगला मिळाला. जवळपास 50% माझा सेल झालाय <laughs> प्रत्येक एक्झिबिशनला. जहांगीरला पण सुरुवातीपासून ती माझ्या बरोबर आहे, शेवट
आज
मैत्रीण असल्यामुळे ती कायम साथ.
स्वतः ते उद्घाटन आलं, तुम्हाला कसं वाटतं इथं आल्याबद्दल वगैरे त्यांना?
नाही, <laughs> खूप ती म्हणाली ना, मी केव्हाही तयार आहे तुझ्यासाठी.
तर एक प्रेक्षकांना आवाहन करा की आमचं चालू आहे, तुम्ही बघायला या, असं तुम्ही सगळं सांगा.
हां, माझा आता 10 फेब्रुवारीपर्यंत चालू आहे, 11 ते 7. तर बघायला जास्तीत जास्त लोकांनी या, विकत पण घ्या. <laughs> ओके.
आवड. चला, thank you.
मी पूर्णपणे त्यांना मोकळा वेळ द्यायचा प्रयत्न करतो आणि सगळा हा विषय आर्किओलॉजीशी संबंधित असल्यामुळे आणि मलाही आवड आहे बघण्याची, तर आम्ही एकत्र फिरत असतो वेगवेगळ्या ठिकाणी आणि बघत असतो आणि बघताना चित्राचे विषय सुचतात संध्याला, मग त्याप्रमाणे मी रेफरन्सचे फोटो काढतो कधीकधी, जागेवर स्केचिंग करतात मॅडम बसून आणि मग घरी आल्यावर चित्र बनवण्याची प्रक्रिया सुरू होते. आणि कधीकधी विचारतात चांगलं वाटतंय वाईट वाटतंय, तर आपल्या आपला ओपिनियन देऊन त्यांना मी सहाय्य करतो.
काय त्यांना कुठली पेंटिंग आवडलं नाही आवडलं तुम्ही सगळं सांगता वगैरे की हे नाही, असं नाही, कलर वगैरे काही?
<laughs> हां, जे जर मला विशेष आवडलं तर मी सांगतो त्यांना, पण मी काय चित्रकार स्वतः नाही आहे, त्यामुळे माफक प्रमाणात सजेशन करतो किंवा एखादं मला चांगलं दिसत नसेल तर तसंच त्यांना सांगतो की हा विषय बरोबर नाही वाटत आहे मला, आणि त्या विचारांचं आदानप्रदान होत असते याच्यामध्ये.
मॅडमची कुठली पेंटिंग जास्त तुम्हाला आवडतात, कुठली ते थीम वगैरे काय?
मला जास्ती जे रंग जास्ती ज्याच्यात असतात ती पेंटिंग्स मला जास्ती आवडतात, ज्याच्यामध्ये रेषांपेक्षा रंगाचं जास्ती प्राबल्य असतं. म्हणजे शेवटचं जे मूनस्ट्रोक आहे त्यांच्या पहिल्या प्रदर्शनातलं चित्र, ते माझ्या फार आवडीचं आहे. हे माझ्या घरात लावलेलं आहे 35-40 वर्ष आणि हे माझ्या आवडीचं आहे म्हणून मी ते तेव्हा विकायला दिलं नाही आहे.
Thank you.
का संध्या केतकर मॅडम यांचे हे देखणं प्रदर्शन अनेकांनी पाहिलं आहे, परंतु मी त्यांची याच्या अगोदरची चित्र पाहिली आहेत. आता मला जर दृष्टीदोष होत झालेला असला तरी याच्या अगोदर अतिशय मेहनती.
सर्वच चांगली असतात, पण प्रत्येकाची आवडनिवड ही आवडनिवड असते. एखाद्याला एक चित्र का आवडतं तर त्याला तसं सांगता येणार नाही. आता मी त्यांच्याकडनं एक चित्र विकत घेतलं तर आता ते का आवडलं हे सांगणं अवघड आहे, कारण असं वाटलं तर मला अजून दोन चित्र विकत घ्यावी लागतील. बरीच चित्र आवडतात, पण त्यामुळे सर्वच चित्र चांगली असतात, पण जी माणसं विकत घेतात त्याच्यात काहीतरी त्यांना आवडलेलं असतं म्हणून ती विकत घेतात, एवढाच त्यातला भाग असतो. बाकी त्याला तसं काही डावउजवं नसतं चित्राला.
Thank you.
Madam history of आर्टच्या प्राध्यापिका असल्यामुळे बरेचसे जे मंदिरं आहेत किंवा आर्किओलॉजी ह्याची जी स्कल्पचर्स वगैरे आहेत त्यांची त्यांना पूर्णतः जाण असल्यामुळे ते सगळं त्यांच्या चित्रामध्ये आता दिसतं आहे. म्हणजे बारकावे वगैरे जे आहेत, म्हणजे आपण ॲज अ पेंटिंग करण्यासाठी म्हणून जेव्हा जातो तेव्हा आपण एक ओव्हरऑल ॲटमॉस्फिअर कॅप्चर करत असतो, पण मॅडमनी त्या प्रत्येक शिल्पातले जे काही गुण म्हणतो ना ते इतके चांगल्या ह्याच्यानी टिपलेले आहेत की खरंच त्यांचं म्हणजे जी बारीक काम करण्याची जी पेशन्स जो असतो तो अगदी हॅट्स ऑफ. कारण बरंच चांगलं काम केलेलं आहे आणि व्हेरिएशन्स आहे बऱ्याच ह्याच्यामध्ये. आणि त्यातल्या त्यात एक प्रयोग म्हणून माहीत नाही की.
नाही नाही सर, हे मी 91ला.
खूपच सुंदर आहे. आणि गेट्स अँड बियॉन्ड ही जी थीम आहे त्यांची, ही थीम खरोखरच अप्रतिम आहे. कारण सामान्यतः आपण गेटच्या समोरून बघतो, पण मॅडमनी वेगळ्या अँगलनी बघितलेलं आहे. म्हणजे त्यांचा दृष्टिकोनच या ठिकाणी दृष्टिकोनातला वेगळेपणा स्पष्ट झालेला आहे, महत्त्वाची गोष्ट. आणि ह्या माझ्या ह्या चुलत वहिनी आहे संध्या केतकर, आणि गेली अनेक वर्ष त्यांची मेहनत आम्ही सगळीच जणं बघतोय, कुटुंबातली माणसं. And hats off to her. आणि खरोखरच खूप मेहनती आहेत आणि आम्हाला सर्वांना अभिमान वाटतो या गोष्टीचा. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्यातला नेहमी आपण बघतो कलाकार हा कधीच निवृत्त होत नाही, त्याला स्वस्थ बसवत नाही. वास्तविक पाहता त्या निवृत्त होऊन पण बरीच वर्ष झाली आहेत. त्या डिपार्टमेंटच्या HOD होत्या SNDTमध्ये, चित्रकला डिपार्टमेंटच्या, पण तेवढ्यानी पण त्या स्वस्थ बसू शकल्या नाहीत, कारण अजून त्यांची कला त्यांना खुणावत असते. तर त्यांना अशीच गती, असंच बळ त्यांना मिळत राहो आणि आम्हाला अशा त्यांच्या वेगवेगळ्या प्रदर्शनांचा लाभ मिळो. त्यांचं प्रदर्शन असलं की प्रत्येक वेळी चित्रकलेतलं काही फारसं नाही समजलं तरीसुद्धा आपल्या माणसाची चित्रकला आहे आणि त्यांच्याशी गप्पा मारताना त्या खूप छान समजावून सांगतात की माझा दृष्टिकोन कोणता आहे, मी इथे हा रंग का दिला, मी इथे ही शेड का दिली, हे खूप छान समजावून सांगतात. म्हणजे चित्र बघावं कसं हे सुद्धा त्यांच्यामुळे आम्हाला खूपच मदत असं करणारं ठरतं आणि त्यामुळे प्रदर्शन खूपच सुंदर आहे.
मॅडम म्हणजे माझ्या त्या चुलत वहिनी लागतात, त्यामुळे अगदी घरचंच आहे ते. आमचं ते कार्य असंच वाटतं, एक उत्सवच असतो हा चित्रकलेचा. पण ही सामान्य चित्रकला नसते, त्याच्यामध्ये बरेच आर्ट त्याच्यात इन्व्हॉल्ड असते आणि त्या ज्या पद्धतीने ते आपला वेळ देऊ शकतात त्याचं सर्वच कौतुक सर्वांनाच आहे. आम्हालाच काय, प्रत्येक घरातल्या व्यक्तीला आहे की घर सांभाळून एवढी कला पेश करायची ही काही सामान्य गोष्ट नाही आहे.
मॅडम, कुठली पेंटिंग खास तुम्हाला आवडतात वगैरे असं? पेंटिंग तुम्हाला कुठली आवडतात?